उमरखेड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मागील पंचवार्षिक काळामध्ये नगराध्यक्षपद आणि उमरखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदारकीचे पद हे भारतीय जनता पक्षाकडे होते आणि त्यांनी आपल्या कार्यकाळात उमरखेड शहराचा कायापालट करण्याचा, विकास करण्याचा जो मोठा प्रयत्न केला, त्याच्या बळावर भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी जनतेला मत मागण्याचा एक चांगला प्रयत्न त्यांच्या प्रचारातून होताना दिसत आहे. यावेळी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार निधी भुतडा आणि त्यांचे पती जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांनी आज जातपात धर्म सोडून आम्हाला मतदान करा, विकासाला मतदान करा असा नारा दिलेला आहे. तर आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर अंबेजोगाईकर, उमरखेड.
भारतीय जनता पार्टीचा निधी भुतडा आगे बढ़ो, निधी भुतडा आगे बढ़ो.
नमस्कार उमरखेड मंडळींनो, तसेच माझे सहकारी. अं, आप- आपल्या देशात जसं मोदीजींनी विकासाचा आणि सबका साथ सबका विकास हा नारा घेऊन ज्याप्रमाणे ते चालत आहे, आम्हाला सुद्धा त्यांचा, आम्ही त्यांचे अनुयायीच आहोत. आणि माझ्या पतीने उमरखेड अ, अ, भारतीय जनता पार्टीद्वारे उमरखेडमध्ये जे विकासाचा झेंडा रोवलेला आहे, त्याला माझे सहकारी आम्ही सगळे मिळून आणखीन वेग देऊ. त्याचबरोबर माझा ध्येय फक्त एवढाच राहील की मी अ, उमरखेड नगरीचा प्रत्येक नागरिक नागरिकाची उमरखेड नगरीच्या प्रत्येक नागरिकाची मी आवाज बनेल. ही संधी मला सगळ्यांनी दिली. त्याचबरोबर माझा ध्येय फक्त एवढाच राहील, स्वच्छता, सुरक्षितता, महिलांसाठी अं, जे काही योग्य कार्य असेल, योजना असेल, त्या आम्ही द्विगुणित करू. त्याचबरोबर ही संकल्प ठेवून मी नगराध्यक्ष पदाची आज उमेदवार आहे. त्याबद्दल धन्यवाद.
या नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, रिपब्लिकन पार्टी आठवले आणि सत्यशोधक शेतकरी संघ असं सर्व मिळून आम्ही एकत्रपणे या निवडणुकीला समोर जात आहोत. आणि समोर जात असताना आमच्याकडे दुसरा कुठचाही मुद्दा नसून या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात केलेल्या विकास कामाचा मुद्दाच आम्ही या ठिकाणी लोकांसमोर मांडत आहोत. कारण या शहरामध्ये या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मागच्या आठ वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीनं राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल यांच्या माध्यमातून जो निधी आणला आहे आणि त्यामुळं आज या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याच्या दिशेनं वाटचाल या ठिकाणी चालू आहे. आणि त्यामुळं जात पात धर्मपंथ न पाहता सबका साथ सबका विकास हे ब्रीद घेऊन आम्ही सर्व धर्मियाकडे या ठिकाणी मतदानाकरिता जात आहोत आणि मतदानाला जात असताना आम्ही ताठ मानेनं जात आहोत, कारण आम्ही लोकांच्या सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी काम केलेलं आहे. आपण जर बघितलं असाल, आज या प्रभागामध्ये फिरत असताना प्रत्येक छोट्या मोठ्या गल्ली बोळामध्ये आपल्याला या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट आणि प्युअर ब्लॉकचे रस्ते दिशी दिसतील. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम हे मागच्या आठ वर्षामध्ये करण्याचा प्रामाणिक प्रयत्न भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही या ठिकाणी केला आहे आणि त्याच कामाच्या बळावर या ठिकाणी <clears throat> या शहरामध्ये आम्ही मतदान मागत आहोत. या शहराचे भारतीय जनता पार्टीचे पहिले नगराध्यक्ष नामदेवरावजी ससाने यांच्या नेतृत्वात आणि त्यानंतर पुन्हा दोन हजार एकवीस ला कार्यकाळ संपल्याच्या नंतर त्यांनी आमदार म्हणून या ठिकाणी जे विकास कार्य केलेली आहे त्यामुळं निश्चित लोकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी मिळत आहे आणि याच विकासाच्या कामाच्या बळावर आम्ही लोकांच्या समोर जात आहोत.